ही आपली दुसऱ्या टेबलची ऑर्डर आहे, गावाकडची चिकन थाळी. थाळी बनली आता, रस्सा पण बनलाय. रोट्या लावणी ताटं पिकअप करायचे आहेत.
हा परत आणि आपण जशी रोटी मारतो तशी मारून घ्यायची, टाकणार आहोत, चिकटवून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी महेश पाटील. आत्ता आपण हॉटेलमध्ये आहोत. आणखीन आज वातावरण भयानक चेंज आहे. वातावरणामध्ये वारं सुटलं आहे. मगाशी एकदम ढगाळ वातावरण झालं होतं, विजा वगैरे म्हणजे गडगडत होतं. दोन तीन थेंब पडून गेले. वरच्या भागाला कुठेतरी पाऊस नक्कीच झाला आहे, कारण मातीचा वास येत होता. तुम्हाला तर माहिती आहे, पहिला पाऊस पडला की मातीचा वास दरवळतो, त्यामुळे शक्यता आहे की कुठेतरी थोडा कसना पाऊस पडून गेला आहे. बाकी आता आपण जेवणाला सुरुवात करतो. चिकनची ऑर्डर दिली, चिकन येईल आता. बाकी शाकाहारी जेवणाला सुरुवात करूया. आणि आता बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवायचं तर ऊन असं नाही आहे, सावली पडले, ढगाळ वातावरण झाल्यासारखं आणि वारं सुटलं आहे बऱ्यापैकी. ते तिकडं काम चालू आहे, गटारांचं काम चालू आहे तिकडे. बाकी आज ग्राहक किती होतात काय होतात बघूया. पाऊस नाही पडणार, पडला तर काय सांगावं, कारण उष्णता एवढी दोन तीन दिवस झालं भयानक वाढले की पाऊस पडू पण शकतोय. तर बाकी फ्लोअर वगैरे क्लीन झाला आहे, अजून टेबल वगैरे क्लीन करायचे आहेत. आणि आता जेवणाला सुरुवात करूया पहिला, नंतर ही सर्व कामं होतील. आता कूलर ऑन करतो, लाईट आहे आपल्याकडे, पाणी थंड होऊ देत, म्हणजे नंतर पाणी आपल्याला लगेच लावता येईल. तर सुरू करूया आजच्या vlogला आणखीन जेवणाला. हा जो मसाला केला आहे तो आपण शाकाहारी पांढरा रस्सा बनवण्यासाठी केला आहे आणि बाकी अजून नॉनव्हेजचा मसाला बाकी आहे करायचा आणि ग्रीन चिकनची ग्रेव्ही पण करायची आहे.
मी आता हॉटेलच्या वरती चढलेलो आहे. म्हणजे जो आपला बोर्डचं काम होतं, बोर्ड लागत नव्हता, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, त्याचा फायनली जो फॉल्ट होता तो मिळाला, तर तोच रिपेअर करत होतो मी. लाईट्स वगैरे ऑफ केलेत, आणखीन मग ती वायर दुसरीकडून कनेक्ट करून घेतो, जेणेकरून ती आजच्या दिवस बोर्ड चालू होईल. त्याच्यानंतर त्याला दुसरं कनेक्शन देऊया उद्या. आता तात्पुरता बोर्ड जोडून घ्यायचा आहे. ती वायर फक्त कनेक्ट करतो, जिथं कट झाली होती वायर ती कापून तिथे आपण दुसरी वायर कट करतोय.
झालं?
हे आता पाणी उकळलं, याच्यामध्ये चिकन टाकलं आहे. चिकन शिजवल्यानंतर मग आपण रस्सा मारायला सुरुवात करायची. मसाला झालेला आहे. हा आपण तंदूरचा अट्टा लावलेला आहे. अजून याला तेल लावून ठेवलं आहे थोडा वेळ दहा पंधरा मिनिटासाठी. त्याच्यानंतर मग मळून घ्यायचा परत आणि एकदा. तर कोळसा टाकलेला आहे, अजून पेटवायचे आहे. हे आता पाणी बॉक्स मागवलेले आलेत आपल्याकडं. बाकी हे काउंटरमध्ये ठेवायला चालू आहे. आणखीन कोल्ड्रिंकचं मी विचारलं त्यांना, ते दोन दिवसानंतर येईल शक्यतो इकडे रूटला. कोल्ड्रिंकची गाडी वेगळी आहे आणि वॉ पाणी बॉटलची वेगळी आहे त्यांचे, कारण हे जास्त इकडं खपतं, रेग्युलर चालतं. कोल्ड्रिंक त्यांचं आठ दिवसात दहा दिवसानंतर एकच एकदाच गाडी असते रूटला. दुसरी एक गाडी आहे कोणाची तरी, पण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटत नाही मला. आता हे दोन दिवसानंतर त्यांच्याकडे मी एक स पूर्ण कोल्ड्रिंकची लिस्ट दिली आहे, ते येईल आपल्याकडं. आता हे पाणी वगैरे ठेवतो आतमध्ये.
आजच्या ऑर्डरला सुरुवात झाली. पहिले दोन चिकन फ्राय गेले, त्याच्या अगोदर शाकाहारी आणि चिकनची ऑर्डर गेले. ही आपल्याकडं नवीन दुसरी ऑर्डर आली होती, ही आहे गावाकडची चिकन थाळी, ती पण ऑर्डर बनले. याला आता रस्सा पण, याचा तांबडा रस्सा जो बनतोय तो पण बनला आहे. रोटी लावून ही ताटं पिकअप होतील. आज बरेचशा ऑर्डर जा गेल्यात पण व्हिडिओ करता आले नाही आहेत, रश होतोय.
असं हे करा, हे मसाला
साडेनऊ वाजले असतील. हॉटेल बंद केले, म्हणजे बाहेरच्या लाईट्स ऑफ केलेत, कारण ग्राहक अजून पण येत आहे आणि आपलं जेवण पूर्ण संपलं आहे. आता आपल्याकडे दोन टेबल आहेत. आता हे एवढं क्लिअरन्स बाकी आहे, बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केलेत. आज ऑर्डर गेल्या एकदमच रश झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ बरेचसे करता आले नाहीत, त्यामुळे एक बाहेरचा व्हिडिओ करतोय. आता पूर्ण लाईट्स वगैरे ऑफ केलेत. लाईट्स ऑफ करूनसुद्धा ग्राहक येत आहेत, कारण वरच्या पण हॉटेलला बहुधा बरीचशी गर्दी झाली असावी.
हे आता आपण गार्लिक कट केलं आहे, कारण आता आपण गार्लिक नान बनवणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं आपण तीळ ॲड करतो आहे. तर इथं ब्लॅक तीळ, काळे तीळ नाहीत माझ्याकडे, म्हणून जे आपले पांढरे तीळ आहेत तेच. आणि याच्यामध्ये कोथिंबीर थोडी. आता हा आपण गोळा घेतला आहे थोडासा मोठा नानसाठी. तर प्रॉपर नानचा माझ्याकडे आटा नाही आहे, तर आपण जो रोटीसाठी वापरतोय तोच यूज करणार आहोत इकडे. आता आपण एक शीट बनवले, याच्यावरती आपण थोडं तेल लावून घेतोय. बटर असेल तर बटर पण लावू शकतोय, काय अडचण नाही. यांना थोडीशी खुसखुशीत चांगला मऊ होतोय. याच्यावरती थोडंसं आपण आटा टाकणार आहोत.
कॉर्नफ्लॉवर टाकलं तर
कॉर्नफ्लॉवर नाही टाकून चालत, कॉर्नफ्लॉवर का टाकायचा?
ते आपण हे करतोय ना, त्यावेळेला कॉर्नफ्लॉवर आणि तेल वापरतोय.
आणि याच्या आता आपण जसं लच्छा पराठा मारतो तसे असे घड्या मारून घ्यायच्या आणि याचा एक पण एक गोळा करून घ्यायचा. यांना काय होतं, थोड्याशा लच्छा पडतात त्याला. तर क्लोजिंग टायमिंग आहे, बरंचसं आपण क्लोज केलेलं आहे. हा परत आणि आपण जशी रोटी मारतो तशी मारून घ्यायची. हा नान अर्थातच थोडासा जाड होतो. आणि आता याच्यावरती आपण आता हे आपण जे मिक्सचर केलंय ते टाकणार आहोत, चिकटवून घेणार आहोत. आता ही बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूला ठेवायची आहे गादीच्या, का तर आपण ज्यावेळी ही तंदूरमध्ये मारणार त्यावेळी ती जी आपलं जे मिक्सचर आहे गार्लिकचं वगैरे ते वरती राहायला पाहिजे. ताव कमी आहे सध्या. आता ही चिकटतं का नाही बघूया बरोबर. ओके झालं आहे. तर हा आपण इकडे नान मारलाय.
तर हा आपला गार्लिक नान तयार झाला आहे. आता हा पाहिजे होता वाईफचा, वाईफला पाहिजे होता, बरेच दिवस झालं खाला नाही म्हटले, त्याच्यामुळे तिला बनवून दिला आहे. कसा झाला आहे नक्की सांगा.
मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून पंचावन्न मिनटं झालेत, तर क्लोजिंग झालेली किचनची. बाहेरचं अजून वाइंडअप करायचं बाकी आहे. फ्लोरिंग क्लीन झालं आहे, फक्त अजून गेळं पाण्याचं टेबल वगैरे क्लीन करायचं बाकी आहेत, म्हणजे पुसून वगैरे ते खुर्च्यावरती ठेवायचं. किचनचं काम पूर्ण झालं आहे, किचन क्लोजिंग केलं, लाईट्स वगैरे ऑफ केल्या आतल्या, बाहेरच्या पण लाईट ऑफ केलेत. आज बऱ्याच लवकर नऊ साडेनऊ वाजताच आपलं जेवण संपलं होतं. त्याच्यानंतर आपल्याकडे ग्राहक होते साडेनऊ वाजता जे आपण ऑर्डर घेतल्या होत्या त्यांच्यापुरतं जो जेवण होतं त्याच्यामुळे नंतर मग लाईट बंद केल्या, आणखीन ऑर्डर घेणं बंद केलं. आज अनएक्सपेक्टेड क्राऊड झाला, म्हणजे काही अंदाज नव्हता की एवढा क्राऊड होईल. आज झाली गंमत अशी की आपल्याकडं आज एक बुकिंग होतं सुरुवातीला अठरा ताटांचं, अठरा ताटं चिकनची होती सगळे. आणि ती एक साडेचार पावणे पाचला फोन आला असेल त्यांचा. त्याच्यानंतर आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो, चिकन वगैरे वाढवलं, जेवण पण वाढवलं, कारण आपल्याकडं बुकिंग आहे आणि रेग्युलर ग्राहक म्हटल्यानंतर थोडाफार बिझनेस होणार म्हटलं, आणि आपण जेवण पूर्ण वाढवलं होतं. त्याच्यानंतर एक तासानंतर त्यांचा परत फोन आला आणि म्हणाले काय तर आजचं आमचं कॅन्सल झालं आहे आणि शक्यतो उद्या आम्ही पार्टी करणार आहोत, जेवणाचा कार्यक्रम उद्याचा आहे. त्याच्यानंतर मग आमची परत आणि फसगत झाल्यासारखं झालं. आपण जेवण जास्त केलं आहे, चिकन जास्त मागवलं आहे आणि जर आज क्राऊड नाही झाला, आज बिझनेस नाही झाला तर बरंचसं अंगावरती येऊ शकतं, जेवण वगैरे भरपूर वेस्टेज जाऊ शकत होतं. पण त्याच्यानंतर लगेच मला एक आणि आणखीन एक फोन आला, जे आपल्याकडं रेग्युलर येतात, जे ऊसतोड वगैरे करतात, त्यांचा ग्रुप आहे तो, त्यांची एक ऑर्डर होती नऊ ताटांची. ठीक आहे म्हटलं, आता त्यांचे अर्धे हाफ ऑर्डर तरी आपल्याकडं आले आता. बाकी त्याच्यानंतर झाला सीन असा की एक सव्वा सात सातच्या दरम्यान नंतर पहिला टेबल जो लागला, त्याच्यानंतर मी लाईट्स बंद केल्या. तुम्हाला जो बोललो, जो व्हिडिओ होता तोपर्यंत कंटिन्यू टेबल चालू होते. ऑर्डर पूर्ण भयानक ऑर्डर, म्हणजे पूर्ण रेस्टॉरंट भरलं होतं. त्याचा टेबल एकही टेबल रिकामा नव्हता, आतला फॅमिलीतला म्हणा बाहेरचा म्हणा. आणि अशा अवस्थेमध्ये जेवण संपणं साहजिकच आहे. आणि बॅकअप जरी आपण ठेवला असतं किंवा अजून जेवण करून द्यायचं म्हटलं असतं तरी मनुष्यबळ कमी असल्याकारणानं तेवढी कॅपॅसिटी आमची नव्हती की अजून काही ताटं आल्यानंतर आपण घेऊ शकत होतो. आज रिटर्न ग्राहक एक सहा ताटं सहा जण रिटर्न गेले, त्यांना जेवण पाहिजे होतं, पण नाईलाजानं आम्हाला जेवण देता आलं नाही. त्यांना शाकाहारी डिशमध्ये आम्ही सजेस्ट केलं, पण त्यांना पाहिजे होतं नॉनव्हेजचं जेवण आणि आपल्याकडे रस्सा पूर्ण संपलं होतं आणि चिकन मटन सगळं संपलं होतं. अंडाकरी आपण देऊ शकलो असतो, पण त्याला तांबडा पांढरा रस्सा नव्हता आणि त्यांना तांबडा पांढरा रस्सा पाहिजेच होता, तर ते गेले परत. <clears throat> बाकी जेवढे ग्राहक आले त्यांना थोडी सर्व्हिस लेट मिळाली, कारण थोडंसं मनुष्यबळ कमी आहे आमच्याकडे, पण त्यांनी समजून घेतलं. रेग्युलर ग्राहक बरेचसे होते, नवीन पण होते, फोन करून आले होते, काही लोकांनी पाठवून पण दिले होते, असे ग्राहक पण आज होते. समजून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही स्वतः जाऊन टेबलवरती त्यांची समजूत घातली, असे असे थोडंसं लेट होतं आहे त्याच्याबद्दल माफी करा, कारण आमच्याकडे थोडंसं मनुष्यबळ कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व्हिस लेट होते. ताटं ले यायला लेट व्हायची, पण ताटं एकदा आल्यानंतर त्यांना जे रिफिल्स आहेत त्यांचे रस्से वगैरे म्हणा, रोटी राईस वगैरे, कांदा लिंबू म्हणा, यासारख्या गोष्टींना वेळ नाही लावला. फक्त ताटच थोडी एक पाच दहा मिनटं येत कमी पाच दहा मिनटं इकडे तिकडे होत होतं, मग तेवढे ग्राहक समजून घेत होते. बाकी आपल्याकडे आज सौंदर्याचा जो ग्रुप असतो कायम येतो ते पण आले होते, बाकी आमच्या गावातले पण होते, बरेचसे आजूबाजूचे पिंपळगाव वगैरे या सर्व भागातले बरेचसे ग्राहक होते आज.
बिझनेस झाला बऱ्यापैकी. मेन म्हणजे स्टाफ कमी असताना सुद्धा आम्ही हँडल केलं व्यवस्थित. सर्व्हिस म्हणा, किचनचा विभाग म्हणा, सर्व काही त्याच्याबद्दल म्हणजे ते पण बरं झालं, कारण एकदम रश आला पण तो मॅनेज करता आला आम्हाला, हे खूप महत्त्वाचं. आता हॅबिट बनलं आहे, कमी स्टाफमध्ये पण कसं नियोजनबद्ध आपण करू शकतो काम, हॅबिट होत गेलं आहे. सुरुवातीला कसं व्हायचं, एका दुसरा स्टाफ कमी असला की थोडंसं विस्कळल्यासारखं व्हायचं की कशी सर्व्हिस करायची किंवा काय कसं, खूप टेन्शन यायचं. पण आता हळूहळू हॅबिट होते. एखादा दुसरा स्टाफ एका दुसरा स्टाफ कमी असेल तरीसुद्धा आम्ही आतली किचनची पूर्वतयारी थोडीफार करून ठेवतो. त्याच्यामुळे ज्यावेळी टेबल येतात त्यावेळी ऑर्डर फट दिवशी येते बाहेर, आणि बाकी सर्व्हिसमध्ये थोडंफार सगळं प्री प्लॅन्ड असतं की असं झालं तर आपण असं करू आणि असं झालं तर तसं करू, असा प्लॅन एक असतो तयार आपला, त्याच्यामुळे सगळं सोयीस्कर होतं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.